Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबातच वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आतापर्यंत आपण इथे पाहिलं आहे की मालिनी काकू ह्या काव्याबरोबर बोलत असतात आणि आता त्या काव्याला विचारत असतात की तुझं लग्नानंतर सुद्धा अफेअर सुरू आहे ना काव्या, बरोबर बोलतेय ना मी? त्यावर आता काव्या ही त्यांना सांगत असते की नाही काकू, मी खरं बोलतेय, असं काहीच नाही आहे आणि मी खरंच तुमच्याशी खोटं नाही बोलणार. लग्ना अगोदर माझं होतं एका दुसऱ्या व्यक्तीवरती प्रेम, पण मी खरं सांगते लग्नानंतर मी मूव ऑन झाली आहे आणि ती समोरची व्यक्तीसुद्धा मूव ऑन झाली आहे, त्यामुळे तुम्हाला जसं वाटतंय तसं आता काहीसुद्धा नाही आहे. आता पार्थ हा गॅसवरून दूध उतून गेलेलं असतं आणि त्याने ही गोष्ट बघितलेली असते आणि आता तो दूध उतून गेलेलं असतं ते पुसण्यासाठी बाहेर आलेला असतो आणि त्या दरम्यान आता त्याला काव्याचा मालिनी काकूंच्या खोलीतून आवाज येतो, म्हणून तो त्या खोलीच्या जवळ चालत येतो आणि त्याने काव्य आणि मालिनी काकूंचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं की माझं लग्नाआधी अफेअर होतं, पण आता जेव्हा काव्य हे शब्द जेव्हा बोलते माझं अफेअर होतं तेवढंच पार्थ ऐकतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो तिकडनं थेट निघतो आणि आता तो निघून सरळ आता घराच्या बाहेर जायला लागतो. आता मात्र इथे पार्थ हा घराच्या बाहेर येत असतो, त्याच्या मनात फक्त तेवढेच विचार सुरू असतात, सतत त्याला काव्याचे ते शब्द आठवत असतात, हो माझं अफेअर होतं. पण आता पार्थने अर्धवट सत्य ऐकलेलं असतं. काव्या मालिनी काकूंना सांगत असते की हवं तर मी माझ्या आईबाबांची शपथ घेऊन सांगते की माझं खरंच आता बाहेर अफेअर नाही आहे माझं, मी खरं बोलते. पण हे सगळं बोलणं पार्थने ऐकण्याच्या अगोदरच तो तिकडनं निघून गेलेला असतो आणि मग त्याला आता लग्नापासून घडलेला प्रत्येक क्षण, काव्याबरोबर घालवलेला प्रत्येक दिवस त्याला आठवायला लागतो. त्याला आठवत असतं ते म्हणजे त्याचं आणि काव्याचं लग्न झालेला प्रसंग. त्यानंतर त्याला आठवतं की काव्या नंदिनीला ओरडून ओरडून म्हणत होती की ताई आपण डिवोर्स घेऊया, ताई आपण वेगळं होऊया, पण नंदिनीने त्यावेळेस तिला नकार दिला. त्यानंतर ती ज्यावेळेस पाण्यात भिजत होती शॉवरखाली त्यावेळेस त्याने जाऊन तिचा हात पकडला होता, तो प्रसंगसुद्धा त्याला आठवतो. त्यानंतर त्याने तिला गजरा दिला होता, तो तिने केसात माळला पण नंतर काढून फेकून दिला, ते सुद्धा त्याला आठवत असतं. आणि नंतरनं गुढीपाडव्याच्या दिवशी दोघांनी एकत्र मिळून गुढी पकडली, तो प्रसंगसुद्धा आठवत असतो. वटपौर्णिमेच्या दिवशी इच्छा नसताना, अर्थ माहीत नसताना सुद्धा तिने वडाची पूजा केली, हे सर्व आता पार्थला आठवत असतं. आणि मग मात्र आता पार्थ हा स्वतःलाच म्हणत असतो की जर काव्या एका बाजूने प्रयत्न करत होत्या तर दुसरीकडे हे सर्व असं का, देवा माझ्याच बाबतीत नेहमी असं का घडतं, मीच एवढं काय चुकीचं केलंय की नेहमी नेहमी माझ्याबरोबर हे असं काहीतरी घडतं. माझं लग्न आधी नंदिनीबरोबर ठरलं, नशिबात काहीतरी वेगळंच होतं, लग्न काव्याबरोबर झालं तरी तेही स्वीकारलं, काव्याबरोबर जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, हळूहळू ते जुळतही गेलं आणि आता हे नवीन चित्र माझ्यासमोर उभं केलंस. त्याबरोबर आता वरती युग हा गच्चीवर उभा असतो. आता गच्चीवरून युगला दिसत असतं की पार्थ दादा हा बाहेर निघून चाललाय. वॉचमन काका पार्थ दादाला आवाज देत आहेत, पण पार्थ दादा काही थांबतच नाही आहे आणि गाडी वगैरे काहीच नाही घेतलेली ना बाईक घेतलेली, असाच हा एकटा कुठे चाललाय असा युग विचार करतो. युग आता पार्थला हाका मारायला लागतो, पार्थ दादा, पार्थ दादा, अरे दादा ऐक ना, अरे थांब. पण आता तो गच्चीवरून हाका मारत असतो, त्यात पार्थच्या मनात एवढे सगळे विचार सुरू असतात, त्यामुळे पार्थपर्यंत आता युगचा आवाज हा पोहोचतच नसतो. युग विचार करतो की अरे असा काय हा दादा, नेहमी तर ह्याला अगदी एका हाकेत हाक ऐकू जाते आणि आज मी एवढ्या हाका मारल्या याला तर ह्याला हाक ऐकू गेली नाही बघतो. आणि मग लगेचच युग आता फटाफट फटाफट जिन्याने खाली येतो आणि बाहेर येतो, पण तोपर्यंत पार्थ हा तिकडनं निघून गेलेला असतो. त्याबरोबर युग वॉचमॅनला विचारतो, दादा काही बोलला का तुमच्याशी? त्यावर वॉचमन म्हणत असतो की नाही, साहेब खूप घाईत होते आणि ते आले आणि निघून सुद्धा गेले. त्याबरोबर युग म्हणत असतो की ठीक आहे, काही हरकत नाही, दादा गेलाय तर येईल तो लवकरच, असा विचार करत आता युग हा लगेचच तिकडनं वरती येतो. आता घरात आल्याच्या नंतरसुद्धा त्याच्या मनात मात्र पार्थबद्दलच विचार सुरू असतात. दादाला काय झालं असेल? नेहमी तर तो सांगतो की जरा शांतपणे जात जा बाहेर, शांतपणे येत जा, मग आज स्वतः काय एवढे टेन्शनमध्ये गेला असेल? त्याबरोबर पार्थला आता काव्याबरोबर घालवलेले चांगले वाईट प्रसंग आठवायला लागतात. त्या दरम्यान आता तो चालत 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 खूप लांब पोहोचलेला असतो घरापासून आणि एकाएकी त्याला एक गार्डन दिसतं. पार्थ जाऊन त्या गार्डनमधल्या बाकड्यावरती बसतो. सर्वीकडे अंधार असतो. पार्थ आता मनातल्या मनात विचार करायला लागतो की कदाचित काव्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम कधी नव्हतंच, अर्थात त्यांच्या मनातच जर कोणी दुसरी व्यक्ती होती तर त्या माझ्यावर प्रेम कशा काय करू शकल्या असत्या. मी उगाचच त्यांच्याकडून फार अपेक्षा करून बसलो, माझंच चुकलं. मी त्यांना खरोखर त्या बोलत होत्या त्यावेळेस मोकळं करायला हवं होतं, पण जर त्या माझ्याशी स्पष्टपणे बोलल्या असत्या तर कदाचित मी त्यांना लगेच तेव्हाच डिवोर्स दिला असता. पण त्या स्पष्ट बोलल्या नाही, त्या फक्त एवढंच म्हणत राहिल्या की मला तुमच्याबरोबर नाही राहायचं. मला वाटत होतं की हे अशा परिस्थितीत लग्न झालंय त्यामुळे त्यांची चिडचिड होते, त्यांना मनस्ताप होतोय, म्हणून खरं तर मी जुळवून घेण्याचा त्यांच्याशी प्रयत्न करत होतो. जर मला माहीत असतं की त्यांच्या मनातच काहीतरी वेगळं आहे तर मी कधीच कधीच त्यांना माझ्याबरोबर अडकवून ठेवण्याचा हा अट्टहास केला नसता. पण मग आता पार्थचं दुसरं मन पार्थकडे येतं आणि आता पार्थला त्याचं मन अर्थात पार्थला त्याचं प्रतिबिंब दिसायला लागलेलं असतं आणि आता पार्थ प्रतिबिंब बघून म्हणायला लागतो की ए तू काय करतोयस? त्यावर पार्थचं मन त्याला सांगत असतं की अरे आता तुला जे काही प्रश्न पडलेत ना त्याची उत्तरं सापडायला तुला कोणाची तरी मदत लागेल, म्हणून मदत करायला आलो बाबा.
हे बघ, तू नेहमी जे बोलतोस ते सगळं बरोबर असतं, मला 100 ना 110% पटतं, पण यावेळेस तुझी बुद्धी जी विचार करते ना ती खूप उलट्या पद्धतीने करते. त्यावर पार्थ विचारतो, ए तुला काय माहिती रे माझ्या मनात काय सुरू आहे ते? त्यावर लगेचच पार्थचं प्रतिबिंब म्हणत असतं, अरे मलाच तर माहिती आहे, माझ्याशिवाय तुझ्या मनात काय चालू आहे हे व्यतिरिक्त कोणीही सांगू शकत नाही. त्याबरोबर पार्थ म्हणतो, सांग बरं माझ्या मनात काय सुरू आहे ते. त्याबरोबर पार्थचं प्रतिबिंब त्याला सांगायला लागतं, काव्याचा विचार करतोयस ना रे तू, काव्याने का असं केलं असेल, काव्याला काय गरज होती माझ्याशी लग्न करण्याची, मी तिला विचारलं होतं की तुम्हाला जर माझ्याशी लग्न नसेल करायचं तर नका करू, मग तरीही का लग्नाला तयार झाल्या, लग्न केलं माझ्याबरोबर मग खोटं का बोलत राहिल्या, मला का फसवलं वगैरे वगैरे. अरे बावळटा, तुझ्या मनात काव्याने केलेल्या सगळ्या चुकीच्या गोष्टी ताबडतोब एकामागोमाग एक आल्या, पण काव्याने केलेल्या तुझ्यासाठीच्या चांगल्या गोष्टी का बरं तुझ्या लक्षात आल्या नाही? आठवत नाही आहे का तुला, तू ज्यावेळेस तिला डिवोर्स पेपर्स नेऊन the less त्यावेळेस तिने तुझ्यासाठी किती एफर्ट घेतले होते ते? अरे त्यावेळेस तिने तुझ्यासाठी चक्क येत नसताना सुद्धा मालिनी काकूंकडून साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची हे शिकून घेऊन खिचडी बनवली. त्यानंतर तुला बरं वाटावं म्हणून तुझ्या सगळ्या ऑफिसची तयारी करून ठेवली. तिने तुझ्याबरोबर रोज इन्स्टिट्यूटला यावं ही तुझी इच्छा म्हणून रोज तुझ्याबरोबर इन्स्टिट्यूटला यायला लागली. विसरलास का ते सगळे दिवस? त्याबरोबर आता मात्र पार्थच्या मनात सुद्धा येतं की हो, हळूहळू काव्यसुद्धा आता पुढे सरकतायत, त्यासुद्धा मूव ऑन होत आहेत, म्हणजे खरंच काव्यांच्या आयुष्यात आता कोणी मुलगा नाही आहे. तर आता घरात सगळ्यांना जेवणाच्या भुका लागलेल्या असतात, सगळेजण डायनिंग टेबलवरती गोळा झालेले असतात, पण तिथे पार्थ नसतात. त्यामुळे मग नंदिनी काव्याला विचारते, काव्या पार्थ कुठे आहेत गं, मघापासून कोणालाच दिसले नाही आहेत ते. काव्या म्हणत असते, ताई अगं ॲक्च्युली ते हां त्यांना ना काही काम वगैरे आलं असेल म्हणून ते बाहेर अर्जंटली निघून गेले असतील खरंच. त्याबरोबर नंदिनी म्हणते, अगं ते कामासाठीच बाहेर जातात ते मलाही माहिती आहे, पण कुठे गेले तेच तर तुला विचारते ना. त्यावर काव्या म्हणत असते की ॲक्च्युली ते, त्यावर मालिनी काकू तिकडे येतात आणि म्हणत असतात, नंदिनी अगं नको विचारू तिला, तिला कधी माहीत असतं का पार्थ कुठे जात होते. त्याबरोबर नंदिनी म्हणत असते, आई काही झालं आहे का? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, नाही नाही काही झालं नाही, तोच तर माझा प्रॉब्लेम आहे ना. आता नंदिनीला मात्र यांचं कोड्यातलं बोलणं काही कळत नाही. नंदिनी म्हणते, आई असं का बोलताय तुम्ही? त्याबरोबर मालिनी काकू म्हणत असतात, जाऊ दे, तू जेवणं वाढायला घे आणि पार्थची काळजी नको करू, अगं त्याला सवय आहे ऑफिसवरून उशिरा घरी यायची, उशिरा एकट्याने जेवायची, त्यामुळे तू चल, तू बाकी सगळ्यांना जेवायला वाढ. त्याबरोबर मग लगेचच आता नंदिनी ठीक आहे म्हणते आणि विक्रम काका, मालिनी काकू, मंजू आत्या, श्रेया, पिहू, मामा ह्या सगळ्यांना जेवायला बसवते, जेवायला सर्व करते. सगळ्यांची जेवणं जवळपास पूर्ण होऊन गेलेली असतात. काव्या मात्र आता म्हणते मी थांबते. त्याबरोबर आता नंदिनी तिलासुद्धा जेवून घे असं म्हणत असते, तर ती म्हणते की नाही नको, पार्थ आले की मग आम्ही दोघंजणं एकत्र जेवू, जर ते एकटे राहिले तर त्यांनासुद्धा जेवण जाणार नाही ना. त्यावर मालिनी काकू म्हणतात, बापरे किती ती काळजी. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, आई तुम्ही सतत सतत काव्याला का बोलताय, काही झालंय का? त्यावर त्या म्हणत असतात की नाही गं, खरंच काही नाही. त्यानंतर आता सगळेजण झोपण्यासाठी त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये निघून गेलेले असतात. तर इकडे आता काव्या मात्र पार्थची वाट बघत तिथेच बसलेली असते. आता तिथून युग चाललेला असतो आणि युग काव्याला हे असं टेन्शनमध्ये बसलेलं बघून विचारतो, काय झालं काव्या वहिनी, तू अशी का बसलीस? त्यावर ती सांगत असते की पार्थ अजूनही घरी आलेले नाही आहेत. आता घड्याळामध्ये जवळपास रात्रीचे 1:30 वाजलेले असतात. पार्थ आता घरातल्या सगळ्यांनाच गोळा करतो आणि सांगतो की पार्थ दादा अजून घरी आलेला नाही आहे, आजपर्यंत कधीच त्याला एवढा उशीर झालेला नाही आहे, मग आज दादा असं अचानक कुठे निघून गेला? आणि तुम्हा सगळ्यांना सांगू का, मगाशी मी ना टेरेसवरती उभा होतो, त्यावेळेस मी दादाला एकट्यालाच घराबाहेर पडताना पाहिलं, मला काळजी वाटते त्याची, तो कसल्या टेन्शनमध्ये नाही आहे ना? त्याबरोबर मग मात्र आता घरात सगळ्यांनाच काळजी वाटायला लागते. तर मालिनी काकू आता युगला म्हणतात, युग बाळा जा बरं बाहेर, कुठे दादा दिसतोय का त्याला बघ. मग युग लगेचच आता होकार देतो आणि आता तो संपूर्ण सगळं फिरायला लागतो पनवेलमध्ये आणि त्या दरम्यान त्याला पार्थ एका गार्डनमध्ये शांतपणे बसलेला दिसतो. तो पार्थकडे येतो आणि त्याला म्हणत असतो, दादा अरे तुला काही कळतंय का, घरी सगळे तुझी वाट बघतायत, सगळ्यांना काळजी वाटते आणि तू मात्र इथे टाइमपास करतोयस. त्यावर पार्थ म्हणत असतो, युग मला सांग, आपण एखाद्यावर जीवापाड प्रेम केलं आणि जर त्याने आपल्यावर प्रेमच नाही केलं तर? त्यावर युग म्हणत असतो की दादा हे बघ, पहिलं तर प्रेम अशा व्यक्तीवर करायचं की ज्याची लायकी आहे, आणि जर लायकी नसलेल्यावर प्रेम कधी चुकून केलंच तर पुढे जाऊन स्वतःला सावरण्याची ताकदसुद्धा आपणच ठेवायची. त्याबरोबर मग मात्र आता पार्थ हा ठरवतो की बास, उगाचच्या उगाच मी इथे आता असा बसणार नाही, मला घरी जायलाच हवं. आणि तसंही काव्याचं लग्नानंतर बाहेर काहीच नसणार आहे हे मला व्यवस्थित माहिती आहे, कारण लग्नानंतर हळूहळू का होईना पण काव्यामध्ये झालेला पॉझिटिव्ह चेंज मी पाहिला आहे माझ्या डोळ्याने आणि माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आत्तापर्यंत मी तिच्यावर विश्वास ठेवला आणि तिने कधीच माझा विश्वास मोडलेला नाही आहे आणि मला खात्री आहे यापुढे सुद्धा काव्या माझा विश्वास कधीही मोडणार नाही, त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास आहे. घरात कोणीही काही म्हणालं तरीसुद्धा मला खात्री आहे की काव्याचं लग्न आधी जरी कोणाशी अफेअर असेल तरी आता ते नक्कीच नसणार आहे. मी उगाचच्या उगाच ओव्हर थिंकिंग करतोय, ओव्हर विचार करतोय आणि त्यामुळे आता मला त्रास होतोय. त्याबरोबर लगेचच आता युग म्हणायला लागतो, दादा कुठल्या विचारात मग्न झालास, मी तुझ्याशी बोलतोय ना. त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो की नाही रे, कुठल्याच विषयात नाही, तू चल आपण निघू. मग आता लगेचच युग म्हणत असतो की दादा घरच्यांना उगाचच्या उगाच काळजीत टाकून तुला बरी इथे छान अशी बसायची इच्छा झाली. त्यावर तो सांगत असतो की अरे तसं काही नाही आहे रे. आता दोघं भाऊ घरी आलेले असतात. मालिनी काकू पार्थला विचारतात कुठे गेला होतास? त्यावर युग सांगतो, अगं एकटाच बसला होता गार्डनमध्ये जाऊन. त्यावर मालिनी काकू म्हणतात की हे बघ बाबा, तुला जे काही कुठे जायचं असेल ना ते सगळं कमीत कमी आम्हाला कुणाला तरी सांगून जात जा, काय उगाचच्या उगाच येतोच जातोस, कुठेही निघतोस आणि आम्हाला मात्र काळजी वाटत राहते ना घरामध्ये. त्याबरोबर लगेचच आता तो म्हणतो की बरं माझं सॉरी चुकलं.
तर आता दुसरा दिवस उगवलेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी काव्याने आता नेहमीप्रमाणे ब्रेकफास्ट वगैरे रेडी केलेला असतो. तर मालिनी काकू ह्या आता काव्याच्या हातचं काही घेत नसतात, काही पित नसतात. काव्या मालिनी काकूंना म्हणत असते, मला माफ करा, माझं चुकलं, खरंच माफ करा. त्याबरोबर आता मात्र मालिनी काकू ह्या काव्याला स्वतःपासून दूर करतात आणि म्हणत असतात की हे बघ, उगाचच्या उगाच माझ्याजवळ जवळीक करण्याचा प्रयत्न करू नकोस, आपल्या दोघींचा काहीही संबंध नाही आहे. मी फक्त तुला माझ्या घरामध्ये राहू देते ते म्हणजे पार्थसाठी आणि फक्त पार्थसाठी. नंदिनीला वाईट वाटेल या गोष्टीचा विचार करून, त्यामुळे उगाचच्या उगाच तू माझ्या अंगचटीला येऊ नकोस. त्याबरोबर काव्या म्हणत असते, मालिनी काकू अहो तुम्ही बोलताय ते सगळं मला मान्य आहे खरंच, पण एकदा, फक्त एकदा मी काय म्हणते ते शांतपणे ऐकून घ्या, कदाचित तुम्हाला सुद्धा माझं मत पटेल. त्याबरोबर मालिनी काकू ह्या काव्याला म्हणतात, मी म्हटलं ना एकदा मला काहीच ऐकायचं नाही आहे म्हणून. आणि आता लगेचच त्या तिकडनं रागारागात निघून जातात. आता मात्र इथे काव्याला ह्या गोष्टीचं खूपच वाईट वाटत असतं. ती विचार करत असते की शी, माझं कोणीच ऐकून घ्यायला तयार नाही आहे, काय करू मी, कसं मी माझं बोलणं कोणापर्यंत तरी पोहोचू, एखाद्या कोणाला तरी जर माझी बाजू कळली तर घरातले इतर सदस्यसुद्धा माझ्या बाजूने बोलू शकतील. पण आता घरातली एकही व्यक्ती काव्याची साथ देत नसते. मग काव्य विचार करते की मी देशमुखांबरोबर तरी माझं मन मोकळं करायला हवं. मग आता ती पार्थकडे येते खरी, पण पार्थ समोर बोलण्याची सुद्धा तिला ही सगळी हिंमत होत नसते. मग ती विचार करायला लागते की काय करू, काय करू, कसं सगळ्यांना सगळं मी खरं सांगून टाकू. मग आता ती विचार करते की सगळ्यात उत्तम आयडिया आहे आणि मग ती आता लगेचच जाते आणि मालिनी काकूंनाच पुन्हा रिक्वेस्ट करत म्हणते, काकू तुम्ही मी काय म्हणते ते एकदा बसून ऐका. मालिनी काकू म्हणतात, तू जा गं इकडनं, मला ना तुझं तोंडही बघायचं नाही आहे बरं काव्या, तू आत्तापर्यंत खूप खोटं बोललीस, खूप. आणि मग आता लगेचच मालिनी काकू स्वतःहूनच तिकडनं उठून निघून जातात. आता मात्र काव्याला प्रश्न पडतो की बापरे, करायचं तर करायचं तरी काय, मालिनी काकूंना आता कसं मनवायचं आणि कशा पद्धतीने करायचं. त्याबरोबर आता मात्र इकडे जेव्हा काव्या ही पार्थला म्हणत असते, तुम्हाला काय मजा आली होती का असं एकटं घराबाहेर निघून जायला, वेडे आहात का तुम्ही, रात्र वगैरे तुम्हाला कळत नाही, असं कोणी निघून जातं का घरातून. त्याबरोबर पार्थ काव्याला म्हणत असतो की काहीतरी काम असेल त्याशिवाय माणूस बाहेर का जाईल. त्यावर काव्या म्हणत असते, असं कुठलं काम असतं रात्री 1:30 वाजला रात्रीचा, कळतंय तुम्हाला. त्याबरोबर मग मात्र आता पार्थ म्हणत असतो की हे बघा तुम्ही मला शिकवू नका, मी काय करायचं कधी करायचं, कळलं. काव्या म्हणत असते, अहो पण तुम्हाला राग नेमका कसला आलाय. त्यावर पार्थ म्हणत असतो, तुम्हीच विचार करा ना, तुम्ही माझ्याजवळ खरंच कधी काही खोटं बोललाय का की नाही ते. त्याबरोबर मग मात्र आता तिला आठवतं की ती किती पार्थबरोबर खोटं बोलली आहे ते. मग आता लगेचच काव्या ही पार्थला तिच्या भूतकाळाबद्दलच्या बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगायला लागते. पार्थला जी गोष्ट ऐकायची असते ती जरी तिने सांगितलेली नसली तरीसुद्धा बऱ्याच बऱ्याच साऱ्या गोष्टी आता काव्याने पार्थबरोबर शेअर केलेल्या असतात. आणि ती सर्व तिची जी काही बोलण्याची पद्धत आहे, जे काही तिचे हावभाव आहेत ते सगळं ऐकून घेतल्याच्या नंतर आता मात्र पार्थच्या लक्षात ही गोष्ट आलेली असते की काव्या ही खरोखर मूव्ह ऑन झाली. जर खरोखर काव्या अजूनही त्या मुलावर प्रेम करत असती किंवा अजूनही ते दोघं भेटत असते तर चुकून पाकून का होईना पण काव्याच्या बोलण्यातून त्या मुलाचं नाव पुढे आलंच असतं. पण असं एकदाही घडलेलं नाही आहे. त्यामुळे याचा अर्थ नक्कीच काव्या आणि पार्थ हे दोघंजणं आयुष्यभर एकत्र राहतील असा विचार तो आता करतो आणि लगेचच काव्याला म्हणतो, चला झोपून घ्या, मला सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, ऑफिसला जायचं आहे. दोघंही जण झोपून घेतात. सकाळी उठल्यानंतर सुद्धा मालिनी काकू ह्या मात्र आता काव्याबरोबर वाईटच वागत असतात, तिला त्रास देत असतात. मग मात्र आता त्या ठिकाणी पार्थ येतो आणि पार्थ आता काव्याला सांगतो की तुम्ही एक काम करा, जाऊन माझ्यासाठी जरा कॉफी आणा. त्यावर मालिनी काकू म्हणतात, हिच्याकडून कशाला हवी तुला, मी घेऊन येते तुझ्यासाठी कॉफी. त्यावर पार्थ म्हणत असतो, आई तू थांब, मी सांगितलं ना त्यांना घेऊन यायला, ते घेऊन येतील, काव्याचा. त्याबरोबर काव्य आता पार्थला कॉफी आणायला जाते. तर इकडे पार्थ हा मालिनी काकूंना म्हणत असतो, आई तुला काय वाटतं, मला माहीत नाही आहे, मला माहिती आहे काव्याचं बाहेर लग्नाआधी अफेअर होतं, बरोबर. त्यावर मालिनी काकू म्हणतात, पार्थ अरे तू हे एवढ्या सहज बोलतोयस. पार्थ म्हणतो, आई मग सहज बोलू नाही तर काय करू, अगं आत्ताची अशी कुठलीच मुलगी नाही आहे जी पूर्णपणे वर्जिन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि दुसरं कारण म्हणजे काव्याचं आणि माझं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे सगळे तुम्ही विसरलाय का? अगं त्यावेळेस do or die अशी सिच्युएशन होती, करा किंवा मरा. लग्न केलं नसतं तर आपल्याला आपले जीव गमवावे लागले असते आणि म्हणूनच आम्ही दोघांनी त्या दिवशी एकमेकाच्या गळ्यात इच्छेविरुद्धसुद्धा हार घातले होते. तुला आठवत नसेल म्हणून तुला आम्ही फक्त आणि फक्त आठवण करून देते. त्याबरोबर मग मात्र आता मालिनी काकू ह्या गप्प बसून घेतात. तर पार्थ म्हणत असतो, आणि बघ ना आता तुला त्यांच्यातला फरक जाणवत नाही आहे का? आता ते किती व्यवस्थित वागतायत, चांगलं वागतायत. सुरुवाती सुरुवातीला त्या वाईट वागल्या, वाईट बोलल्यासुद्धा, कडू कारल्यापेक्षाही कडू बोलल्या, पण आता बघ ना आता त्या किती सुधारल्या आहेत, किती बदलल्या आहेत. आता तुला त्यांच्यातला बदल जाणवत नाही का? मूव्ह ऑन झाल्यात त्या असं तुला वाटत नाही का आई? वाटतंय ना? हे बघ, काव्य माझी बायको आहे, आता कितीही झालं काहीही झालं तरी माझं तिच्याशी लग्न झालेलं आहे, त्यामुळं आता उगाचच्या उगाच रागराग करून त्याग त्रागा करून काय मिळणार आहे? त्यापेक्षा आता मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी व्यवस्थित पद्धतीने ही गोष्ट जी आहे ती तशीच झाकून राहिली आहे ती झाकूनच ठेवावी. पुन्हा कधीच त्या पेटीचा दरवाजा उघडायला नको, कारण जर आता पुन्हा आपण ती पेटी उघडली ना तर त्यामधून फक्त आणि फक्त वाईट गोष्टी निघतील, ज्यामुळे आपल्या सगळ्यांना त्रास होईल, दोन्ही कुटुंबांना त्रास होईल. त्यामुळे आता जर काव्यसुद्धा त्या सगळ्यातून पुढे निघून आल्या तर आपण सगळ्यांनीसुद्धा पुढे जाऊया. मला खात्री आहे काव्या चुकीचं वागणार नाही, त्या त्या मुलाला भेटत नसतीलच. त्यामुळे आता तू सुद्धा त्यांच्याशी हे असं तुचड्यासारखं वागणं बंद कर, त्यांच्याशी वाईट नको वागू अगं तू, त्यांना सहन नाही होत आहे तू त्यांच्याशी वाईट वागलेलं, कळतंय का तुला? काव्यावर माझा पूर्ण विश्वास आहे, खरंच ती बदलली आहे अगं, खरंच. अगं बघतेस ना, तिचा फोनसुद्धा कधी कधी तिच्याजवळ नसतो, तिचा फोन कधी बेडरूममध्ये ठेवलेला असतो, कधी डायनिंग एरियामध्ये ठेवलेला असतो, कधी हॉलमध्ये ठेवलेला असतो. जर अजूनही बाहेर तिचं काही चालू असतं तर तिने तिचा मोबाईल हा असाच कुठेही ठेवून दिला असता का? मोबाईल तिने जीवापेक्षा जास्त जपला नसता का?
मग आता मात्र मालिनी काकूंना पार्थचं म्हणणं पटतं आणि त्यांचा राग आता काव्यावरचा निघून जातो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.